अरे अरे, काम चालू का बसलाय? करतोय ना? जरा व्यवस्थित दारे कोरीत कर कामा. हा, एक वर्ष झालं ना कामाला. हा, तू अजून वर्ष लावशील यात कामाला. एक तर मला यायला वेळ भेटत नाही, तुला माहिती आहे ना? हा, आज सुट्टी होती म्हणून आलो. काही मटेरियल बिटेरियल कमी नाही ना? काय कमी? सिमेंट वाळू बिळू आहे ना? हा, व्यवस्थित कर.
साहेब, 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 मला मला मदत करा बाबा, मला मदत करा साहेब.
हो, काय झालं? कायची मदत करायची?
अहो साहेब, माझा नवरा आणि सासू मला लय मारहाण करते बघा. मला मदत करा.
अहो, मला वेळ नाही मदत करायला. असं अंगाला नका धरू, अंगाला हात लावू नका माझ्या.
अहो का बरं?
माझ्या अंगाला क्षार येतात.
शहर येतात?
हो.
शहर का येऊ लागले?
बाईनं अंगाला हात लावले. तुटक बोला, तुटक.
बरं ठीक आहे.
हा.
मी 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 लांबून बोलते, लांबून बोलते.
हा. हम्म.
साहेब, माझा नवरा ना दारू पिऊन मला खूप मारहाण करतो.
मग जाऊ दे रे, प्याव ना.
अहो असं कसं बोलणार? माझा संसाराचा प्रश्न जाऊ दे पिऊ दे कसं बोलू शकता तुम्ही?
मग सोडून देतो.
असं कसं सोडून देऊ?
आणि मग?
आणि माझी सासू पण माझं लय छळ करते मला.
मग चांगला पाहून घे ना.
अहो चांगला पाहून घ्यायला आता 2च वर्ष झाले माझं लग्न होऊन.
मग 2 वर्ष तुला कळायला नाही कसं आहे?
2 वर्ष मला कळालं म्हणून तर आता आले. साहेब मला माझा मला सोडवायचं तू.
ए, पाहायला नको धरू काय? अगं बाई, तू पाय नको पकड काय.
का?
अगं तिला मला गच करून होईल.
गचकरण आहे साहेब.
आणि मग काय कळतं का तुम्हाला? कुठे हात धरत्या, कुठे हात लावत्या? तुम्हाला वकील कळत नाही, कोर्ट कळत नाही. हे?
अहो मी लय दुधा मनस्थितीमध्ये म्हणून क्षमा करा मला, माफ करा मला.
मनस्थितीत आहे का च्या?
मग अहो मनस्थिती म्हणजे
बिघडली का?
बिघडली नाही हो साहेब, घरचं टेन्शन आहे ना जरा म्हणून.
मग तुम्ही थोडं मेंटल दिसते मला तुम्ही.
नाही हो साहेब, मी मेंटल नाहीये.
मग तुम्हाला ठाण्याला न्यावं लागलं येड्याच्या इस्पितळामध्ये.
अहो पण मी येड्यावानी काहीच नाही केलं हो साहेब, प्लीज.
मग तुम्ही काय ते ना ये धर ते धर ओढताड करू राहिले, तेव्हा घरी तुमच्या नवऱ्याची किती ओढताड करीत असतील.
अहो मी पायच तर धरला फक्त तू.
हा, जगेल का तो बिचारा? त्याच्यामुळे तुम्हाला तो मारितो ना. हा,
नाही आता मी काहीच करत नाही, पण माझी तेवढी फिर्याद तुम्ही.
आता जर कोर्टाबरोबर जर ही केस नेली, तुमची डिसमिस करून टाकील, सजा तुम्हाला होईल माहिती का? हा, काही डोकं लायत्या, काही बोला त्या.
बरं मला माफ करा, तुम्ही त्यांना बोलावून घ्या माझ्या नवऱ्याला आणि सासूला तेवढं.
हा हा का?
हा
तो रात्रीचा येतो ना घरी पण?
रात्रीचा येतो, दुपारी पण येतो.
झोपतो कुठं?
झोपतो घरातच झोपतो, आम्हाला आहे एक रूम आहे आम्हाला.
तुमच्या जवळ झोपतो ना?
हा माझ्या जवळ झोपतो, पण सासू बोलाल तेव्हाच येतो, नाही तर तुम्हाला काय हात लावत नाही बघा.
का नाही लावित?
तर मला काय माहिती नाही, तो आईच्या हात मुठीमध्ये आहे ना, मग मला पोर कसं होणार? मला तुम्हीच सांगा साहेब, तुम्हीच सांगा साहेब, मला कसं पोर होणार?
बरं काळजी करू नको, मी विचारतो त्याला आल्यावर. त्याला नोटीस पाठवू का? फोन नंबर आहे का त्याचा?
हा फोन नंबर आहे मला त्याचा, त्याचा मला पाठ आहे.
हा, चाल नंबर दे चाल.
हा, घ्या नंबर घ्या.
सांग.
9085 88.
90 85 88 19.
हा.
काय नाव तुझ्या नवऱ्याचं?
बंट्या. हा.
बंट्या. Hello hello
hello.
हा बंटी बोलतोय का रे?
हा.
मी ना उघडे वकील बोलतोय.
हा बोला ना भाऊसाहेब. उघडे काय?
तुम्ही
उघडे म्हणजे?
अरे माझं आडनाव उघडे.
मला वाटलं का तुम्ही कायमचेच उघडेत का काय काय?
नाही नाही, मस्करी करून राहिला का रे?
हो नाही नाही भाऊसाहेब, बोला बोला भाऊसाहेब.
बरं मी काय आता आपल्या बंगल्यावर येतो का तू?
हा बोला ना.
आपलं काम चालू आहे बंगल्याचं.
हा येतो ना.
तुझ्याशी काम आहे अर्जंट, लवकर ये.
पण भाऊसाहेब मी आता सध्या बाहेर आहे.
नाही नाही नाही, बाहेर नको. काय माहिती का, तुझी बायको आलेली माझ्याकडे, तुझ्या नावची एक केस नोंदवायला आली ती माझ्याकडे.
हा का?
हा तर मग त्याच्यापेक्षा म्हटलं अगोदर तुला बोलून घेऊ, समोरासमोर तुमचं बोलणं ऐकून घेऊ, काय प्रॉब्लेम दोघायचा, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे भाऊसाहेब.
मग तू येऊन जाय, तो आली बाजू मांड, ती बाजू मांडली ती मागाजवळ, तिनं सगळं सांगितलंय. मग आता तुझे काय प्रॉब्लेम तो मला सांग. हा
बरं बरं ठीक आहे ठीक आहे भाऊसाहेब.
बरं ये लवकर ये. हा
तरी तासभर लागेल भाऊसाहेब अजून.
अरे एवढा तास नको लावू रे दादा माल.
लगेच येऊ का भाऊसाहेब?
हा लवकर, हो लवकर ये, लगेच.
बरं बरं येतो लगेच तातडीने येऊ.
हो हो ओके.
चालतं, ठेवू का भाऊसाहेब?
हा चालेल.
असंच खोटं खोटं सांगतो बघा साहेब, म्हणून मला त्या नवऱ्यापाशी नाही राहायचं. मला मला मदत करा हो साहेब, मला मदत करा.
ए बाई ए, तो डोक्यात का तू मेंटल झाली काय? काय तुला सांगितलं ना हात लावू नको तिथं.
तिथं तिथं हा तिथं तिथं पण आहे का?
हा? किती वेळ सांगेल तुला? चालली नाही बाहेर.
नाही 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 नाही, तिथं पण तुम्हाला आहे का?
मगच करा कुठे राहत आहे
कुठं राहताय?
तुला माहित नाही का?
नाही साहेब.
याला कुठून केस येते अशा मेंटल साईडच्या. हा?
साहेब मला तेवढं काढून टाका बघा या प्रकार.
काय काढून टाकायचं?
ते माझं काढून नाही टाकायचंय, मला तो नवराच नकोय बघा.
मग
नमस्कार भाऊसाहेब.
नमस्कार नमस्कार.
हाच आहे तो, हाच आहे, हाच आहे.
बंटी तुझ आहे काय?
हा मीच आहे, मीच आहे भाऊसाहेब, बोला ना.
बस सासूला नाही घेऊन आला बघा तो साहेब. यांची ना बरोबर संगमत आहे या आईचं आणि मुलाचं.
दुखात आहे तिच्यावर तवा घरी ठेवली.
बरं जाऊ सर.
हा.
बरं ही बायको रडती येऊन मला सारखा हात पायाला धरती वडती, काय मेंटल झाली का काय तुझी बायको?
मी काय तुमचं धरलं ओढलं साहेब?
मला
अहो, हात धरून डायरेक्ट आले आले तुम्ही बिलागले नाही का मालक?
भिडकलं नाही हो, पाय पकडले तुमचे मी.
काय बोला तुम्ही? हे हा, बोला.
भाऊसाहेब ती मला तसंच करते, ती रात्रभर आणि दिवसभर नुसती चिटकत येत, नुसती अशी करते, नुसती अशी करते.
मग तुला बरं तुला चिटकाय, मग तू का बरं चिटकत नाही तिला?
आता कवर भाऊसाहेब.
मग तिला पोरं सोर का बरं ना?
हा होती राहत ती देवाच्या हातात आहे.
कवा?
साहेब, हा एवढा दारू पिऊन येतो, एवढा दारू तोंडाचा याच्या वास घेत नाही असं 2 किलोमीटर वरून पण. मग मी कशाला यायला जाऊ वेळ घ्यायला?
का रे, असे दारू प्यायला पोरं होतील का तुला?
भाऊसाहेब खोटं सांगत नाही. दारू पितो बरं का भाऊसाहेब, पण मी प्रमाणातच पितोय, जादा लोड होत नाही.
हा. हा. आणि काय केळं ओपितो म्हणा तू?
हा हा केळं पितोय. गाडी आहे, मग हातगाडी बाजारात लावित असतोय मी.
हा का?
हा स्टँडवर लावित असतोय.
आणि बायांवरती पण लाईन मारतो स्टँड वरती राहून हा.
केळं ओपता आपता
वपता वपता मी बघितलंय स्वतः.
बर.
अहो भाऊसाहेब आता गिराईक राहत येत जात हो. हा हात गाडीवर बाया लगेच काही संशय खाती.
नाही, मला 2-3 बायांनी सांगितलं तुझा नवरा केळ केळ असं दाखवून दाखवून बोलवतो सगळ्यांना.
बाई एक कर ना मग, केळाचा धंदा बंद करायला लाव त्याला, पपायचा लाव करायला.
अहो पण तो माझं कुठं ऐकतो साहेब, तो त्याच्या सासूचं ऐकत असतो.
ए म्हाताऱ्याचं लय ऐकू नको, मी एक सल्ला देतो तुला, ऐक.
हा बोला भाऊसाहेब.
केळा आता केळाचा धंदा बंद करून टाक, पपाया ओप.
केळाचा तर पपाया,
पप्पा.
हा.
पपायाचं सीजन ना साहेब आता चालू.
अहो लागत इतका शेजन आहे पपायचा, तुला काय कर एक्सपोर्ट माल होतोय. हा.
बर चाल भाऊसाहेब, मग पपायाचा धंदा करू.
मग
मग आता पपाया नाही आला बाया यायच्या नाही का रोडला म्हणल्यानंतर हातगाडी.
अरे माणसं येतील, बाया काल येतील.
हा बरोबर बोलला तुम्ही, याची वर्तणूक चांगली नाही साहेब.
मग? केळं घ्यायला बाया येते ना तो आकार, म्हणून त्या बाईचा ऑपरेशन तो तो आव.
आणि साहेब दुसरी गोष्ट, बायांकडे चांगल्या नजरेने वाईट नजरेने बघतो आणि घरी येऊन त्यांनी मला मारतो इथे हा.
बर.
बघा भाऊसाहेब काही एकाच्या दोन सांगू राहिले.
म्हणजे बायाचं लाईन मारायला तिकडे तू केळं वापताना आणि घरी येऊन बाय,
नाही नाही मी हिला सोडतच नाही काय, मी हिच्या पशीच राहतोय भाऊसाहेब.
अरे पण घरी येऊन बायकोला मारतो काल मग?
हा
हा.
अहो साहेब मला सोडतो कुठं, मला धरतच नाही, आता सोडणार कुठं तर पोरं होणार कशी?
होत थोडं थोडं. धरू का भाऊसाहेब? बाग धरलं का पाहिलं का
आता माझ्याजवळ धरतो का?
साहेब बघ,
कुठं चिटकलोय साहेब?
अरे घरी चिटकायचं की इकडे चिटकू राहिला आता?
आता ती काय म्हणली होती आधी चुटकू देत नाही, मग काय चिकटलो मी.
साहेब साहेब मला असं,
अरे काय यार तुम्ही नवरा बायको आहे? हा?
साहेब साहेब मला,
ए बाई ए, तुला किती वेळा सांगितलंय माझ्या अंगाला अजिबात स्पर्श करू नको.
साहेबाचं कशाला धरती काय
ए?
अहो मी पायच पकडत होती ना त्यांचे. साहेब हा मला असाच गचळ गुचळ करतो रात्री, मग मला कसं पोरं होणार मला सांगा साहेब.
अहो तसंच करावं लागत.
आहे की नाही भाऊसाहेब?
बाय असं केल्यास पोरं होतील ना तुला.
मग
मला पोर नको पण मला अशी गचल गुचल नको.
तू घाबरती मला वाटतं.
अहो मी घाबरत नाही पण मला भ्या वाटतं त्या गोष्टीचं.
कसं काय?
बघा
या अशी गचल गुचल करता दारू पिऊन येऊन.
मग तुला त्या गोष्टीचं बे वाटलं, मग तुला कसं काय पोरं होतील? हा, काय दोष त्या माणसाचा?
अहो दिवसभर सासू गचल गुचल करते, मला जेवायला देत नाही, रात्री येऊन हा गचल गुचल करतो, मग कसं पोटात बाळ राहील माझ्या?
का रे तुला आईला सांगता येत नाही का काल तिला मारायला येतो रे?
काहीच नाही करत आता भाऊसाहेब, सांगितलं तिला मी समजून सांगितलंय.
आईला समजून सांगायचा, आपला परपंच आहे, आपली बायको आहे.
आहे ना, आहे ना मग बायको.
हा?
हा
आणि मग अरे मळ्यात गेला तर लाकूड भेटत नाही, हे कळत नाही का तुला?
नाही बरोबर कळत.
लाकूड?
आणि मग तुला बायको भेटली,
हा
हा
मग जीव लाव बायकोला व्यवस्थित.
सांगा दोन शब्द सांगा जरा डोक्यामध्ये.
हा लावतो भाऊसाहेब.
हा सांभाळून चंभाळून व्यवस्थित.
हा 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 चांबळून चुंबळून. हा हा नाही नाही आम्ही चांगले आहेत भाऊसाहेब.
हा का कोर्टात जायचं दोघायला?
साहेब तुमच्या समोर आता मला प्रेमाने हात लावतो तर असं गचल गुचलच करतो बघा घरी.
कसं प्रेमाने घ्यायचं आणि प्यायची बंद कर जरा, एखादा पोरस्वार होईपर्यंत.
नाही, घसल घुसल कुठं करतो का? हा हा.
हा हा
बर बर, हा हा.
ऐका ना साहेब,
हा आता तुमचं काय?
माझी एक कंप्लेंट आहे.
आता काय
माझा नवरा आहे ना लय येड्यान करतो घरात. तो आहे ना साहेब, रात्रीचा येड्यान करतो आणि दिवसा येड्यान करतो, दारू पण येड्यान करतो. मला हे म्हणायचं.
येड्यावानी करता?
हा.
रात्री चांगला करतो ना?
अहो साहेब, करतो म्हणजे येड्याने करतो तो दारू पिऊन. तुम्ही तर दुसराच अर्थ ठेवता.
म्हणजे म्हणजे रात्री दारू पिऊन येतोय का?
हा. आणि अहो तो करतो, तो लय येड्यान करतो.
मग तो रात्री करीत नाही का? तुम्ही देते नाही का त्याला?
देतो आम्ही सगळं जेवण बिवण.
हा मग मी तुम्हाला तेच विचारित होतो, तो येड्यावानी का करतो? त्याला तुम्ही जेवायला देत नसतील ना रात्री?
त्याला सगळं टायमाला देते मी, भाकर तुकडा पाणी सगळं देते त्याला टायमाला.
अहो तुम्ही जर टायमिंगला दिला तर तो कायला येड्यावानी करता?
पोरांना कुठे तो, मला कुठे तो, पोरांना लय धुपटी तो.
हम्म.
म्हणजे पोरायला अगोदर कुठे तो आणि मग नंतर तुमच्या हो.
हा. हा, लाकूड घेतो असं मोठं मारायला, एवढं मोठं लाकूड घेतो जाड असं मारायला मला.
आणि का नाही कुठे तो? लाकूड, हा लाकूड बांबू एकच आहे.
हा, आणि दागदागिने सगळे पळून नेले त्यांनी.
म्हणजे तोडून पळतो का?
तुडून पळतो साहेब तो. काय सांगू आता तुम्हाला मी, मला लय टेन्शन आहे.
मग तुमची सासू नाही का घरामध्ये?
अहो सासू आहे, सासूला तर वाटतं रोज झोपटावा, लेखाने रोज मारावं ताई. तिला तेच वाटतं माहिती का, यांना पावा नाही काय नाही, मी काम करून खावावा.
हो का? माझी सासू.
तुला पोरं सोरं किती? पोरं सोरं किती?
मला दोन आहे साहेब मला.
अगं मग जाऊ दे, झाले ना तुला दोन लेकरं. हा
अहो झाले, पण त्यांनी घरात टायमाला तर आणून दिलं पाहिजे ना.
मग अलग राह ना, अलग राह ना सेपरेट तू.
हो.
अहो पण माझी सासू नाही राहून देत साहेब मला.
एवढं लाकूड खावस तर हा सेपरेट राहून घ्यायचं तुला.
हम्म.
पाहिजे ना आता काय करावं ते.
हा
म्हणलं चला तुमच्याकडं.
आमच्यावर कंप्लीट करायला का?
अहो तुमच्यावर नाही आलं,
नाही नाही.
मग
म्हणलं चला माझी कंप्लेंट तुमच्याकडे घेऊन यावं, मला हे म्हणायचं.
वकील साहेब आले बा, उघडे वकिला का?
हा ना.
हम्म.
हा, उघडे वकिलाकडं.
हम्म.
तशी तुम्ही चांगले आहे बरं का.
मग आत नाही कोणीतरी कोर्टामध्ये, एक काही वकील नाही आणि उभा सुद्धा राहत नाही माझ्यासमोर
कुणीच नाही धरीत. हा का?
का?
अगो बाई.
भांडायला.
ऐका ना पण साहेब, तुम्ही काही म्हणा, तुमचं नाव ऐकताच मी इथं आले बरं का, पण तुमच्यातले पावर आहे बरं का, मला कळालं.
हा पावर पावर थर थर आला त्या वकील लोक आपल्याकडे.
हा. हा.
विरोध कधीच उभं राहणार नाही भांडायला.
हा वय.
बाबाराव उघडे वकील म्हणले हो.
बाई, तुमचं पावरच तेवढं आहे मग, ऐका नाही.
हा
साहेब तुम्ही लय हुशार आहात नाही का? माझ्या पण नवऱ्याला तुम्ही आता एवढं समजवलं, तेवढं आता सासू आले का तिला पण समजावा.
हा बरं बाई, आता तुम्हाला मी सांगितलंय, आता या इतके दिवस 2-4 दिवस राहून पहा, 8 दिवस.
हा. हा. हा.
जर तुम्हाला जर त्यांना काही त्रास दिला तर परत माझ्याकडे या, मी त्याला नोटीस पाठवतो.
हा.
हा मग त्याला डायरेक्ट कोर्टात खेचितो.
हम्म. तुम्ही करता ना मग?
हा मग मी तयारी ना.
बरं बरं.
मला काय पैशाची गरज आहे मला काय?
हा ठीक आहे, चालेल.
हा मला तर अशा केस पाहिजेलच.
हा. हा ना.
हा
हा.
साहेब साहेब माझ्याकडे पण तेवढं लक्ष राहू दे बघा तुमचं.
तुमच्याकडे तर पाहतच राहणार आहे हो.
पाहतच राहणार आहे?
हम्म.
आता मी आहे ना इथं.
नाही पाहतच म्हणजे नाही तसं नाही बोलायचं, म्हणजे यांना समजावा जरा.
आता सांगितलं ना तुमच्या नवऱ्याला, ए बाबा व्यवस्थित हा सांभाळून चोंबाळून घे.
अहो, हा व्यवस्थित. हा हा हा.
सांभाळून सांभाळून.
तुम्ही मागा नाही का म्हणल्या नुसता ओढताड करतो.
हा हा. हो हो हो.
हा.
हा त्या बाईला सहन नाही होत.
हम्म.
चालतंय ना मग.
हा, एक दोन पोर स्वार होय परत तसं गोड बोलून सांभाळून चोंबळून घे.
हा हा, घेतो भाऊसाहेब.
हा? आणि परत केस माग आली नाही पाहिजे.
नाही नाही.
आणि जर आलीच तर तुला मध्ये घालील.
हा.
हम्म.
नका नका भाऊसाहेब, तेवढं
हा.
नाही साहेब, तुम्ही आता त्यांना मध्ये घालाच बघूया, ऐकतच नाही, असंच करतात.
तेवढं सोडून बोला. अरे.
2 वर्ष झाले मी सहन करत आली.
आता यांना मध्ये मी घालू ना?
हा, तुम्हीच घाला यांना मध्ये.
बरं, मीच घालतो, चला.
हा.
फक्त परत येऊ दे केस, मग पाहतो याच्याकडे.
चालतंय.
चला या.
साहेब, धन्यवाद.
तुम्ही तुम्ही धरू नका तिला, तिला गचकरण होईल माहिती ना.
अरे.
हा.
काय राव राव खाली धरता
चल.
साहेब.
तुम्ही. हा वा.
हा, येतो.
साहेब, येतो साहेब.
हा या.
हम्म.
भाऊसाहेब.
हा.
चाल ग.
हा हा.
आईला कुठून या केशी येते अशा उघडे वकिला कर. म्हणलं बरं झालं आज सुट्टी, आराम करा, पण फार बंगले यायला लागले. हं? यायला खरंच केशी भेटल्या बा मला या. त्या बाईची ती कथा आणि या नवरा बायकोची कथा. यायला सांगितलं पा फरक पडतो का नाही. 8 दिवसांनी येत या, यायला नोटीस पाठवून देतो, डायरेक्ट कोर्टात हजर करतो त्यांना. चला, काम कसं चाललंय पाहू दे मला एकदा. ए चालू रे व्यवस्थित. अय नरसाळ्या, हा का टाटा करते वरून. हे का?
भाऊसाहेब,
हा.
काम चालू आहे काय?
हा ना, काम चालू आहे ना हो, काय सांगत.
चांगलं काम केलं.
हा, बरे चाललंय असं.
हम्म. ऑफिसला गेलो होता, आज सुट्टी आहे काय, बंद होतं?
हा, आज सुट्टी आहे ना.
बरोबर. मग ते म्हणले साईटवर गेले, त्याच्यामुळे आलो तुमच्याकडे इकडे डायरेक्ट.
हा, काय झालं, बंगल्याचं काम चालू केलं, एक वर्ष झालंय.
हा.
तिकडे यायलाच जमत नाही मला. तर मग आज सुट्टी म्हटलं चला कुठपर्यंत काम आलंय काय नाही असं बघायला आलतो.
हा हा.
हम्म.
काम असं काढलं होतं मी.
काय?
शेजारी आपले दोघा यांची जमीन आहे, शेजारी याची आणि माझी ज्वारी पेरलेली आहे.
हा. बर.
ते काय करतो, डुकरं नुसते माझ्या ज्वारीकडे काढून देतो, त्यामुळे कंप्लेंट द्यायची आहे त्याच्या नावची.
मग शेजारच्याचं नाव काय?
रामभाऊ.
रामभाऊ.
हा.
म्हणजे डुकर त्याचे आहे का?
डुकरं त्याचे नाही, डोंगरातून येतात आणि पहिले त्याच्या वाटणीकडे येते, पण तो काय करतो, माझ्या वाटणीत हुसकून देतो.
मग? हा. बर. मग तुम्ही त्याच्या वावरात उचकायचे.
मग तीच मी कंप्लेंट द्यायला आलो तुमच्याकडे, काय करावं लागन?
मी काय म्हणतो, तो जर तुमच्या वावरात उचकितो ना, तुमच्या वावरात आले का तुम्ही त्याच्या वावरात उचका ना.
हा.
सोपा पर्याय ना हो. एवढं वकिलापर्यंत यायची काही गरजच नाही ना. हा?
मग तसं करू का मग?
मग मग तो काय म्हणला का, का रे मा वावरात उचकले, तो का मा वावरात उचकले?
हा.
मग तुमच्या दोघांचे भांडणं व्हायला पाहिजे ना. तो मला पॉईंट काढता येईल ना, वकील पॉईंट.
हा हा. भांडणं झाल्यावर पण.
आणि मग का तुम्ही नुसतं डोकराचं सांगायचं त्यांना मा वावरात घातले, मा पीक खाऊन घेतलं.
हा, मग ते अडचण आहे ती तुम्हाला सांगितलं, म्हणलं तुम्ही त्याच्यातून काहीतरी देताल.
नाही मग आता मग येत, मग आता तुला सल्ला देतो.
हा.
त्यानं तो वावरात घातले का तो त्याच्या वावरात घालायचे.
बर.
मग तुमचे मारामाऱ्या किंवा भांडणं होतील, बरोबर?
हा.
मग तेव्हा तू माझ्याकडे येशील ना केस घेऊन.
हा.
तुला लागेल राहील भांडण झालं म्हणजे, बरोबर नाही, शिवेगाळ झाली, बरोबर ना?
हम्म. हा.
मग त्याच्यावर मला बोलता येईल, मग कोर्टात दावा टाकता येईल.
हा हा. हम्म.
हा?
हा.
डुकरं त्याचे नाही ना पण?
नाही नाही, डुकर रानातले आहेत, रान डुकर डोंगरातून येतात.
अरे पण रानडुकरं ते सफेद पाळीत आहे बघ.
सफेद नाही.
मग?
आणि काळे आहेत ना, मोठाले चांगले.
काळे?
हा, 50-50 आहेत.
ते नरकडे खाणार नाही ना?
काय ते नाही सांगता येत.
नाही का?
नाही नाही.
हां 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 मग एक कर, तू त्याच्या वावरात उचकून दे.
आता ते उचकायला काय थोडे आहेत का 50?
मग तुला वेळ नाही का?
मी सर्व्हिसला असतो.
आणि तो कस काय उचकतो 50-50?
मी रात्री आलो होतो तेव्हा बघितलं, तो बराबर आहे ना, अशी लाईट लावून त्याच्या याला तारेचं कंपाऊंड करून इकडं काढून देतो बरोबर आपल्या ह्याच्यात.
तो लाईट लावतो तो टेंबे लावायचे. हा, टेंबे लावून उचकायचे मग.
टेंबे टेंबे भेटेत का?
किती सोपं बरं आहे. चल नाही काही आणतं केशी.
बर,
अरे काय मूर्ख लोक आहे तुम्ही. हा बाय.
जाऊ का मग?
मला काय रे, मला डोकं उचकतो बा वावरामध्ये. आईला काही लोक केशी आणते काय नाही, डोक्याला ताण देते रे हो. एक तर आमच्या डोक्यावर आउट, ही केस ती केस पाहू पाहू. हे चल मला पाहू दे मध्ये कसं काय मारले काम.